राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील पल्लवी ढूस या 25 वर्षीय विवाहित तरुणीने काल दिनांक 19 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. तिचा मृतदेह आज दिनांक 20 जुलै रोजी सकाळी त्यांच्या घराशेजारील विहिरीत पाण्यावर तरंगताना आढळून आला. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा चिंचोली फाटा रोडवरील ढूस वस्ती येथील रहिवासी पल्लवी बाबासाहेब ढूस, वय 25 वर्ष, हिने काल दिनांक 19 जुलै 2025 रोजी रात्री 9 नंतर घराशेजारील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. सदर घटना आज दिनांक 20 जुलै रोजी सकाळी उघडकीस आली. या विवाहित तरुणीचा मृतदेह विहिरीत पाण्यावर तरंगत असताना दिसला. घटनास्थळी माजी नगरसेवक सचिन ढूस, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके व परिसरातील तरुणांनी सदर विवाहित तरुणीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला आणि रुग्णवाहिकेतून राहुरी येथील शासकीय रुग्णालयात आणला. वैद्यकीय सूत्रांनी उपचारापूर्वीच ती मयत झाल्याचे सांगितले. शवविच्छेदनानंतर या विवाहित महिलेवर देवळाली प्रवरा येथील ढूस वस्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. राहुरी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. राहुरीचे पोलीस पुढील तपास करीत असून आत्महत्याग्रस्त महिलेच्या पाठीमागे दोन मुले, पती, आई, वडील, सासू, सासरे असा परिवार आहे. तिच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.